घरच्या घरी भावा तू नुसता डंबेलनं फुल बॉडी मसल डेव्हलप करू शकतोस.
तुमच्या घरात छपरी असेल, छपरी.
आणि चेस्ट ग्रो करण्यासाठी भावा हे बघ, थाईज थाईजला कसं आहे त्याने पण घ्या, फायद्याचा आहे, फुकटचा आहे. घरच्या घरी भावा तू नुसता डंबेलनं फुल बॉडी मसल डेव्हलप करू शकतोस जर कंटिन्यू असलं तर. आता मी तुला दाखवतो डंबेल्सनं तू घरात काय काय वर्कआउट करू शकतोस.
हे बघ, हे दोन डंबेल्स आहेत. सगळ्यात आवडतं, सगळ्यात पहिला बायसेप. हे कर्ल झालं, बायसेप कर्ल. मग त्यानंतर हॅमर. हे बायसेप झालं, बायसेपला असं मारायचं. ट्रायसेप सिंगल सिंगल दाखवतो ना. हे ट्रायसेप असं मारू शकतोस, असं त्यापेक्षा बाहेर. हे ट्रायसेपला झालं, परत हे ट्रायसेप. ओके, सेम ह्या हाताला दोन्ही साईडला मारतोस. मग ह्यानंतर शोल्डर, ट्रॅप्स, श्रग्स, काय काय म्हणते त्याला, ट्रॅप्स, श्रग्स. हे झालं, हे झालं वर कॉलरला. आता साईडला घेऊया. हे साईडला झालं. आता फ्रंट डेल्ट, हे फ्रंट डेल्ट.
आता बॅक डेल्ट पण असते, पाठीमागं एक शोल्डरचा मसल आहे, असं घ्यायचं त्याला. हे शोल्डरचं मसल, हे हे फ्रंट म्हणजे इथलं एवढं मसल येते, साईडला म्हणजे हे, बॅकला म्हणजे हे मसल. ओके,
आता ह्याचे वर्कआउट तुम्हाला हे असं असं हे झालं शोल्डर वर्कआउट. ओके, आता बॅकला काय करायचं बघा. तुमच्या घरात छपरी असेल, छपरी, तर छपरीवर असं जायचं, हे बॅक,
आणि चेस्ट ग्रो करण्यासाठी भावा हे बघ, सगळ्यात भारी वर्कआउट घरात. हे असं उपसा नाही भावा, जोर रिव्हर्स असं मारून बघ, पन्नास शंभर खतरनाक प्रेस होते चेस्ट. हे चेस्ट साधे झालं. आता थाईज, थाईजला कसं मारायचं बघा, डंबेल घ्यायचा हातात, असं मारा किंवा असं खांद्यावर ठेवून घ्या. आणि माझं पर्सनल सांगतो, माझी बॉडी का गेन नाही आहे, मी कंटिन्यू वर्कआउट करत नाही, मला कंटिन्यू वेळ मिळत नाही. जेव्हा वेळ मिळते तेव्हा वर्कआउट करतोय. आणि आपल्याकडे भावा नॉलेज आहे, नॉलेज आहे म्हणून मी आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, बहिणींना, दादांना हे सगळ्यांना वाटा लागलोय. ज्यांना घ्यायचं त्यांनी घ्या आणि ज्यांना घ्यायचं नाही आहे त्यांनी पण घ्या, फायद्याचा आहे, फुकटचा आहे. Thank you भावा, सबस्क्राईब फॉलो करा. Thank you.